नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार 1 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. कालचा दिवस हा सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरातील सर्व शेतकऱ्यांसाठी समाधान देणारा होता. पाठीमागील 8-10 दिवसांपासून दडी मारून बसलेला पाऊस काल दिवसभर मुसळधार कोसळला. काल उजनी धरण व परिसरात 14 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून 1 जून ते 30 जून म्हणजे पूर्ण जून महिन्यात 172 mm एवढा पाऊस नोंदवला गेलेला आहे. सोलापूर जिल्हा व परिसरातही सर्वदूर पावसाने चांगली हजेरी लावली होती. काल दिवसभर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, माळशिरस, माढा, बार्शी अशा सर्व भागामध्ये पाऊस पसरला होता. सोलापूर जिल्हा व परिसरात 1 जून ते 30 जूनपर्यंत 205.9 mm एवढ्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. पाठीमागील 10 वर्षांमध्ये जून महिन्यामध्ये पडलेला हा सर्वात जास्त पाऊस होता. असं असलं तरीही उजनी धरणाची पाणी पातळी ही अद्याप वजामध्येच आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा 0.54% वाढून ती वजा 41.54% एवढी होती. काल दिवसभर पुणे व परिसरात थोडासा कमी पाऊस झाल्यामुळे दौंड येथील येणारा पाण्याचा विसर्गही 116 क्युसेकने घटला आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा 1875 क्युसेक एवढा होता. काल दिवसभर उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यात 0.29 TMCची वाढ झाली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 41.41 TMC एवढा होता. तसेच उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्याच्या पातळीपर्यंत येण्यासाठी आणखी 22.25 TMC एवढ्या पाण्याची गरज आहे. काल सर्वदूर पसरलेल्या पावसामुळे उजनी धरण परिसर व सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला असून लवकरच हे उजनी धरण पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करेल अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.